पोहे परतवलेले आहेत, परतलेले. नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. आज माझा वाढदिवस, पण मी साजरा करणार नाही, त्याच्यामुळे मग आमच्या कुडाळकर काकूंनी माझ्यासाठी मालपोहे बनवायला घेतलेले आहेत. मी नको म्हणत होते, पण तरी आज काकूंनी बनवलेले आहेत. त्यांचा उपवास आहे, पण स्पेशली माझ्यासाठी त्यांनी हे बनवलेले आहेत आणि त्या बनवत आहेत. बघा, बिडाचा तवा आहे ना?
हो.
ओके. सो आता मालपोहे आता पकणार आहेत. बाकी जाऊन आलात मंदिरात?
हो हो.
झाका ना, झाकायचं असतं ना? नाही झालं आता ते. आता ते तुमचं ते शिजेल ना?
हां.
हां, शिजल्यानंतर ना परत दाखवायचं. मला येत नाही ना काही बनवता, असं काही ना काहीतरी बिघडत असतं, मग मी आता ते सोडून दिलेत ना आता बनवण्याचं. सो आता हा मालपोहा इकडे शिजत आहे. काकू आता तूप टाकत आहे. बघा, आता मला तूप खाऊन मी आता एकदम अशी जाडी जोडी होणार. आधीच कमी आहे, तर आता काकू मला अजून जाड बनवणार. मालपोहे परतलेले आहेत, आता शिजत आहेत, म्हणजे वरची बाजू शिजलेली आहे, आता खालून शिजणार आहे. नको, शिजू दे थोडं, नाहीतर उगाच मी काहीतरी घोटाळा करून ठेवायची. काकूंचं हे असं आहे इकडे शेगडी, अशी त्यांनी ओट्यामध्येच लावून घेतलेली आहे. आणि हे सगळं मालपोहे बनवताना सगळं उडालेलं आहे. आता हे सगळं झालं की मग काकू क्लीन करून घेणार. क्लीन केल्याशिवाय अजिबात झोपत नाहीत काकू. आता काकूंचा फोन आल्यामुळे काकू तिकडे गेलेत. उगाच मी उलटा पालती करून जर काय गडबड करून ठेवली तर काकू मग उगाच चिडतील माझ्यावरती. त्याच्यामुळे मी आता चुपचाप बघत उभी राहणार आहे, म्हणजे करपून नाही देणार आहे, पण बघत उभी राहणार आहे. या सगळ्यांनी गरमागरम मालपोहे खायला. मी आता मालपोहे खात आहे, तुम्ही पण या.